दादा नमस्कार.
नमस्कार सर.
दादा, आज या खिडकाळी मैदानामध्ये एक मैत्रीपूर्ण लढत झाली. आपला राजाबाबू आणि याचं नाव काय, ठाकूर, आणि समोरून गाडी होती खूप मोठी, तर जो मिलिंद शेठ पाटील याही फायर उतरवले तो आणि त्यांचा घरचा तेजा.
ठाकूर. हां,
आपला गुलाल झालेला आहे, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आजच्या गुलालाचा आम्ही ठरवलं होता का बैलाला 10 दिवस आम्ही आराम दिला आणि घरची गाडीच पळवली. कालच आम्ही नवीन खरेदी केलेलं आहे ठाकूर आणि नाव पण आमचा होता. ते शेठच्या नावाला आता बरं असंच जायचं घरी तर मैत्रीपूर्ण लढत होऊन जाऊ दे, त्यासाठी मग त्यांचं नाव पडलं, आम्ही नाव फिरवलं त्यांच्यावर.
कुठेतरी बैला आजूबाजूलाच बांधलेली तरी पण ही लढत झाली, कसं काय?
काय नाही, एकदम मैत्रीपूर्ण लढाई झालेली.
मैत्रीपूर्ण मैत्रीपूर्ण
आणि कुठेतरी अशा खेळाची आपल्या मुंबईला गरज पण आहे.
हो नक्कीच.
आणि ठाकूर आणि राजा याच्या आधी पण तुम्ही गाडी पळवली, सांगा ना पायरा कसा नियोजन झाला आजचा घरच्या गाडीचा?
याच्या पहिले पण आम्ही उतरवला होता ठाकूर पाटगावच्या मैदानात, तेव्हा पण मजकूरच्या राजाचे आणि इथले सुंदर 12-13 ते हां, तेव्हा पण मैत्रीपूर्णच आमची लढत झाली होती.
यांच्या गाडीचा गुलाल घेतला आणि त्या वेळेला तुमचा गुलाल झाला.
हो, त्या वेळेला पण झालं.
आजच्या गुलालाविषयी सांगा ना, खूप मोठा गुलाल आजचा.
आजचा खूप आनंद झाला आम्हाला, कारण की नवीन बैल घेतला आम्ही, तसं आमचं काम पण केलं बैलाने. खूप म्हणजे खूप आनंदाची गोष्ट, सगळी पोरा आमच्या आनंदानेच येतात.
कुठेतरी मी मागच्या मैदानामध्ये उंबरवरच्या तुम्हाला सांगितलेलं का तुमचा राजा या सीझनला खूप चर्चेत येणार आहे.
नक्कीच तुम्ही मला 4 ते 5 वेळा भेटले, तुमच्या तोंडून प्रत्येक वेळेला तेच सांगितलेलं आहे का राजाबाबू यावर्षी काहीतरी वेगळाच करून दाखवणार. 100% तुमचे शब्द दिला तसाच करतो.
आणि राजाबाबूचा आता सध्या दाती किती आहे तो?
4दाच झाले आता.
चार दादा. आणि ठाकूर
ठाकूर 4दाच आहे.
ठाकूर पण चार दात आहे, म्हणजे चार दाती चौसा चौसाची गाडी पळाली आणि लढत पण चांगली.
हां हो.
ड्रायव्हर कोण होता विषय आज?
आज आमचा नेहमीचा ड्रायव्हर पंकज ड्रायव्हर असतो. आता मिलिंद शेठच्या गाडीवर पण तोच असतो. तर तो बोलला का आम्ही दोघांच्या गाडीवर बसणार नाही. तर मग ज्ञानी आम्हाला सांगितलं का मामा आज गाडी तुम्हाला हाकलायची. तर मामा आला, काचरे बांधले, गाडी हाकलून दिली.
पण चालेल, काही हरकत नाही, पण ड्रायव्हर विषयी काही रागरोष नाही ना?
नाही नाही, ड्रायव्हर काय नाही, तो पहिलेपासून मागे पण आमची
त्या उलट तोच जिंकला, म्हणजे दोघांच्या याच्यात तोच जिंकला, म्हणजे दोघांचा ड्रायव्हर तो असताना दोनांच्या गाड्यांवर नाही बसला, त्याचा यो अभिमान.
खरोखर, कारण कुठेतरी
मागे पण आमची तेजाच्या सोबत पराभव झालेला गाडीचा, राजाबाबूचा उंबरवेड्याला, ते पण तेव्हा पण मैत्रीपूर्ण लढत झाली होती. आज पण नाव पडलं, आम्ही फिरवलं त्याच्यावर मैत्रीपूर्णच एकदम. आम्ही कधीच गोंगाट बिंगाट नाही, काही नाही. आमचं पोरांचं मनोरंजन असतो तेवढा करतो. आणि
बरोबर आहे. आणि राजाबाबू विषयी अजून काय सांगाल, या सीझनला नाव करतोय तुमचा, तर कसं बघता भविष्य त्याचं आता?
त्याच्याकडे बघण्याचं अजून खूप मोठे स्वप्न आहेत त्याच्यावर. आस्ते आस्ते आमचे स्वप्न पूर्ण करणार तो
खूप मोठा नाव मी बघत होतो ना मागच्या 2-3 वर्षामध्ये, रामा शेटणी पण तुमचा केला, तसंच आता राजाबाबू पण करतोय.
राजाबाबू पण करणार.
आता ठाकूर पण तुमच्याच आता घरी राहणार आहे का?
हो, अजून एक वासरू आहे, तो पण आमचा 100% पुढं नाव करणार.
नक्की. आणि सुट्टीचा विषय काय सांगाल, सुट्टी कोण केली आज?
सुट्टी मी स्वतःच असतो राजाबाबूला सोडायला, कारण की तो दुसऱ्या कोणाच्या हातावर उभा राहतच नाही. आणि तो त्या बैलाला पेलवांनी मांडवला होता, ते पण आवाज दिल्याबरोबर कोणी पण येतात आपले बैला मांडायला.
सिटी मेकर तिकडे आपली पोरं येतात सगळे.
आजचा हा मैदान झाला खिडकाळीचा, या मैदानाविषयी काय बोलाल?
खिडकाळीचा मैदानाविषयी खूप म्हणजे खूप आनंदाचा, कारण की या मैदानाला आहे जेव्हा जेव्हा येऊ काहीतरी नवीनच इतिहास घडतो आमचा.
काही आठवणी रामा शेटच्या काही सांगाल का?
गेल्या वर्षी रामाशेटनी पण इथे चांगली मोठी शर्यत केली होती खिडकालीच्या मैदानातच. आता रामाशेट होता त्याच्यामुळं राजाबाबू उजेडात नव्हता, नाही तर राजाबाबू पण तेवढाच पळायचा.
आणि आणि
माझी सगळी बैला आतून झाली तर मग आम्ही राजा या रामाला पहिले भेटत नव्हते, मग आम्ही विकून टाकला बैला.
मला वाटतं जसं रामा शेटनी तुमच्या आठवण ठेवली ती एक मागच्या सीझनची, तशी आजची पण ही लढत मला वाटतं आठवणीची राहील, कारण खूप मोठी लढत होती.
हो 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 100% आठवणीतच राहिली.
म्हणजे खिडकाळीच्या मैदानाच्या आठवणी नेहमी जुळत राहतील तुमच्या.
हां,
खिडकाळीच्या मैदानाचं एकच आमच्या वडिलांनी डिपॉझिट ठेवायची. पहिला खिडकाळीच्या मैदानामध्ये पहिली 500 रुपये डिपॉझिट म्हणून पैसे म्हणून ठेवली होती घोडाबैलाच्या टायमाला आमच्या वडिलांनी. ही सिस्टीम आमच्या वडिलांनी लावली.
घोड्या बैलामध्ये तुमच्या वडिलांनी खूप मोठं नाव केलं
खूप नाव
खूप खूप म्हणा
आहे आणि तोच नाव तुम्ही आता बैलगाडामध्ये टिकवतात.
बैलगाडी
त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही पुढे चाललेलो आहे आणि त्यांच्या नावाकरताच आम्ही खेळ चालू ठेवलेला आहे.
पुढे पुढे
आमची ही आजची तिसरी पिढी या बैलगाडी क्षेत्रामध्ये, ही आमची तिसरी पिढी.
आज त्यांचे नातू तिसरी नाही चौथी पिढी पण याचा आता पोरगा आहे, तो पण
पोरगा माझा लहान आहे, ती पण व्हिडिओ खूप व्हायरल झालेली आहे इंस्टाला.
राजाबाबू सगळ्यांना मारतो पण त्याला नाही,
सगळ्यांना मारतो, फक्त माझा पोरगा 14 महिन्याचा आहे, त्याला पूर्ण असा जवळ घेऊन काहीच करणार नाही त्याला, त्याच्याच नावाने पळतो.
आणि त्याच्याच नावाने गाडी पडले.
सांगा ना एकदा कुठल्या नावाने गाडी पालतंय?
जय आगरीमाता प्रसन्न कुमार जिशान रणजित मुकादम या नावाने गाडी पळतो.
चालेल, खूप चांगला गुलाल घेतला आणि अशीच गुलाल घेत राहा. आणि मी तर सांगतो या सीझनला राजाबाबू तुमचा खूप मोठा नाव करणार आहे.
100% करणार करणार.
Thank you.
चालेल, धन्यवाद.